नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये ठेकेदारांच्या भ्रष्टाचाराचा प्रश्न हा मोठ्या प्रमाणावर गाजला. सत्ताधाऱ्यांनीच प्रश्न उपस्थित केला, सत्ताधाऱ्यांनीच आदेश दिले आणि ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करायचं ठरवण्यात आलं. प्रत्यक्षात मात्र आत्तापर्यंत कुणालाही ब्लॅकलिस्ट केलं गेलेलं नाही आणि म्हणून सातत्याने प्रश्न विचारला जातोय की ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करायचं नव्हतं तर विधान परिषदेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर चर्चा का घडवून आणली? आणि त्याचबरोबर दुसरा प्रश्न विचारला जातो की ठेकेदार ब्लॅकलिस्ट कसे होतात? त्या संदर्भामधला शासनाचा GR माझ्या हातामध्ये 28 डिसेंबर 2006चा. प्रत्यक्षामध्ये ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट कधी केलं जातं तर आत्ताच्या सरकारच्या कार्यपद्धतीनुसार जर त्यांनी राजकीय पक्षांचे ऐकले नाही तर तो ठेकेदार ब्लॅकलिस्ट केला जाईल. त्या ठेकेदाराने निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षाचं काम केलं नाही तर त्याला ब्लॅकलिस्ट केलं जाईल. त्याने पुढाऱ्यांना पैसे दिले नाही, राजकीय पक्षांच्या नेत्यांचे खिसे भरले नाहीत तरच त्याला ब्लॅकलिस्ट केलं जाईल. म्हणजे पुढाऱ्यांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या जर पूर्ण केल्या नाहीत तर तुम्ही ब्लॅकलिस्ट व्हाल. मात्र त्या इच्छा जर पूर्ण झाल्या तर तुम्ही कितीही भ्रष्टाचार करा, कुठल्याही ठेकेदाराचं काहीही वाकडं होणार नाही. GR FR ह्या सगळ्या फेजूल गोष्टी आहेत. म्हणजे विधान परिषदेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर चर्चा होऊनही, सगळे मुद्दे पटलावर येऊनही जोपर्यंत भ्रष्टाचारी ब्लॅकलिस्ट होत नाही तोपर्यंत शासन कारवाई करेल असं सांगूनही जर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसेल तर या GRला खरोखर अर्थ आहे का? पण जरी अर्थ नसला तरी नेमका शासनाचा GR काय सांगतो हे आपण आज पाहणार आहोत. म्हणजे खरं तर आत्तापर्यंत ब्लॅकलिस्टची कारवाई किती ठेकेदारांवर झाली असा प्रश्न शासनाला विचारला तर त्याचं उत्तर शासनाकडे असेल का? तर किती संख्येने ठेकेदार ब्लॅकलिस्ट झालेत हे जर बघितलं तर ती संख्या ही नाममात्र असेल, कारण हमाम में सब नंगे.
भ्रष्टाचार हा खालपासून वरपर्यंत आहे. खरं तर मंत्रालय हीच भ्रष्टाचाराची गंगोत्री आहे. भ्रष्टाचाराची सुरुवात तिथून होते. त्याच्यामुळे कारवाई कुणावर करायची हा मोठा प्रश्न आहे. खरं तर पहिली कारवाई करायची आहे ती अधिकाऱ्यांवर, कारण त्यांच्या सहभागाशिवाय भ्रष्टाचार होऊ शकत नाही. म्हणजे ठेकेदाराच्या नावाने कितीही खडे फोडले तरी त्याचा काही उपयोग नाही, जोपर्यंत अधिकारी त्या बोगस बिलांवर सह्या करत नाहीत तोपर्यंत कुठलाही ठेकेदार हे अशा प्रकारचे भ्रष्टाचार करू शकत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टींना जबाबदार अधिकारी आहेत, पण त्या अधिकाऱ्यांवर ही लोक कारवाई करू शकत नाहीत. आणि अधिकाऱ्यांवर कारवाई केल्याशिवाय ठेकेदारावर कारवाई करता येणार नाही. आणि म्हणून सगळे भिजत गोंगडं पडलंय. प्रत्यक्षामध्ये आपण जर बघितलं तर GR मध्ये या सगळ्या गोष्टी स्पष्ट आहेत. म्हणजे मला एकाने सांगितलं की असं सहज काही ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करता येत नाही, त्याच्या काही प्रोसिजर आहेत, टप्प्याटप्प्याने करता येतं. आणि म्हणून मी तो GR शोधला की शासनाचा GR नेमका काय आहे हे बघूया. तर तो GR आता माझ्या हातामध्ये आहे. कंत्राटदारांवर दंडात्मक कारवाई करण्याबाबत कार्यपद्धती आणि मार्गदर्शक सूचना, हा GR आहे 28 सप्टेंबर 2006चा. आता या GR मध्ये काय सांगितलं बघा, म्हणजे शासन निर्णय, महाराष्ट्र शासन, सार्वजनिक बांधकाम विभाग, मंत्रालय, मुंबई. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत कंत्राटदारांना नोंदणी देण्यात येते. नोंदणी देत असताना त्यांची वार्षिक आर्थिक उलाढाल, त्यांच्याकडे उपलब्ध असलेली यंत्रसामुग्री, तांत्रिक कर्मचारी वर्ग आणि त्यांची विक्री कर विभाग, व्यवसाय कर विभाग, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी यांच्याकडे नोंदणी झाल्याबाबतची खातरजमा करण्यात येते आणि ती करून त्यांना प्रमाणपत्र देण्यात येतं. प्रत्यक्षात अशा प्रकारची खातरजमा कुठलाही अधिकारी करत नाही आणि ते जर केली गेली तर बरेचसे ठेकेदार हे जेलमध्ये जातील. त्याचं कारण असं आहे की अनेकांची प्रमाणपत्र ही खोटी आहेत, त्या नोंदणी प्रमाणपत्रांना जोडणारी कागदपत्र ही बोगस आहेत आणि याची जर सगळ्यांची चौकशी झाली तर ती प्रमाणपत्र देणारे, नोंदणी करणारे हेही जेलमध्ये जातील आणि त्यांना वाचवण्यासाठी ठेकेदारांवर कारवाई होत नाही. आणि म्हणून सर्वप्रथम आमची मागणी आहे की अधिकाऱ्यांना पहिल्यांदा निलंबित करा, अधिकाऱ्यांवर देशद्रोहाचे ठपके ठेवा, कारण ह्या GR मध्ये देशद्रोह हा शब्द आलेला आहे. तो बघा कसा आलेला आहे. ते म्हणतायत 30/10/1956, म्हणजे आत्ताच नाही आहे, हे सगळे प्रकार 1956 पासून म्हणजे देश स्वतंत्र झाल्यापासून सुरूच आहेत. आता फक्त तेव्हा ते चोर होते, आता दरोडेखोर झालेत, एवढाच फरक आहे. 30/10/1956च्या परिपत्रकात कंत्राटदार काम करत असताना त्यांच्याकडून देशद्रोह कारवाई, म्हणजे खरं तर भ्रष्टाचाराला त्यांनी देशद्रोह म्हटलंय तो याच्यासाठी की शासनाचा पैसा हे ठेकेदार गिळंकृत करतात, हडप करतात, अनेक विकासाच्या योजना गिळंकृत करतात आणि म्हणून त्यांना देशद्रोह म्हटलेला आहे. देशद्रोहाची कारवाई केली जाते, शासकीय संपत्तीचा अपहार केला जातो, निकृष्ट दर्जाचे बांधकाम केले जाते, शासकीय अधिकाऱ्यांवर दबाव आणून कामं करून घेतली जातात. हे ठाणे आणि पालघरमध्ये मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. अधिकाऱ्यांवर दबाव टाकून, म्हणजे 1956 पासून सुरुवात आहे, आता काही नव्याने नाही आहे, आता फक्त त्यामध्ये वाढ झाली. मंत्रालयामधून बिलं काढण्याचे फोन येतात, मंत्रालयामधून सांगितलं जातं यांची बिलं करा, यांनी काम न करता यांना बिलं द्या, हे मंत्रालयातून सांगितलं जातं. शासकीय अधिकाऱ्यांवर दबाव आणून कामं करून घेणे इत्यादी बाबी दिसून आल्यास या प्रवृत्तीला आळा घालण्याचा दंडनीय कारवाई करण्यासंदर्भात काही मार्गदर्शक सूचना निर्गमित केलेल्या आहेत. या निर्गमित केलेल्या सूचना ह्या 1956च्या आहेत. तेव्हापासून जर नीट राबवल्या असत्या तर ही दरोडेखोर ठेकेदारांची पैदास निर्माण झाली नसती. आता यांनी काहीतरी ज्या काही कारवाई करण्याचे जे प्रकार केले त्याच्यामध्ये 4 प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे ताकीद, दुसरा प्रकार आहे पदोन्नती, तिसरा प्रकार आहे नोंदणी रद्द करणे आणि चौथा प्रकार आहे काळ्या यादीत टाकणे. आता हे 4 प्रकार सांगितले जातात. या 4 प्रकारामध्ये टप्प्याटप्प्याने कारवाई करावी असं आहे आणि म्हणून ती कारवाई होत नाही असं सांगितलं जातं. प्रत्यक्ष ते खोटं आहे. ते बघा GR मध्ये काय लिहिलंय. पहिलं आहे कलम 3.1, शासनाचे नोंदणी वर्ग हे नोंदणी अंतर्गत कंत्राटदाराकडून कामाच्या संदर्भात गैरप्रकार घडल्यास अशा पहिल्या गैरप्रकारासाठी संबंधित अधीक्षक अभियंत्याकडून त्या कंत्राटदारास सक्त ताकीद देण्यात यावी. अशा ताकिदीची नोंद त्या कंत्राटदाराच्या नोंदणी अभिलेखात समाविष्ट करावी व त्या अनुषंगाने त्याच्या कालपटामध्ये ती नोंद घ्यावी. म्हणजे पहिल्यांदा त्या ठेकेदारास आपण ताकीद द्यायची असते. अधीक्षक अभियंता म्हणजे AC, असा अधीक्षक अभियंता महाराष्ट्रामध्ये फार दुर्मिळ असेल का त्यांनी अशा प्रकारच्या ताकीद दिल्या असतील का त्यांच्यापर्यंत हा जो काही खालचा गैरव्यवहार आहे तो पोहोचतच नाही. खरं तर प्रत्येक महिन्याला, आठवड्याला अधीक्षक अभियंत्यांनी कामं मंजूर किती झाली, त्यातली किती झाली, किती प्रलंबित आहे, कितीमध्ये घोळ झाला, किती तक्रारी आल्या याची कार्यवाही ही प्रत्येक महिन्याला त्याचा आढावा घेऊन घ्यावी लागते. आणि त्याच्यानंतर असं काही झालं असेल तर त्या कंत्राटदाराला नोटीस काढावी लागते. ठाणे अधीक्षक अभियंता कार्यालयाकडून अशा किती नोटिसा निघाल्या तर त्याचं उत्तर शून्य येईल.
कारण मला नाही वाटत अशा कुठल्या ताकिदा दिल्या असतील, कारण हे खालच्या खाली सगळे व्यवहार होतात. म्हणजे कामं मंजूर करतानाच अधीक्षक अभियंत्यांपासून ही टक्केवारीची नोंद केली जाते, टक्केवारी घेतली जाते आणि त्याच्यामुळं कारवाई कुणी कुणावर करायची? म्हणजे काम देतानाच JE, D, executive engineer हे सगळे पैसे घेऊन मोकळे झालेले असतात. त्याच्यामुळे ठेकेदारांचे त्यांचे लागेबांधे आलेले असतात, त्यांचे आर्थिक व्यवहार झालेले असतात, त्याच्यामुळे ते दुर्लक्ष करतात. आणि म्हणून त्याच्यामध्ये एक क्लॉज टाकायला पाहिजे होता की असं झालं नाही तर या अधीक्षक अभियंत्यांवर कारवाई करायला पाहिजे, पण तसं नाही आहे त्याच्यामध्ये. ते पुढे म्हणतात की कंत्राटदाराच्या कामात सुधारणा न झाल्यास त्या कंत्राटदारास कारणे दाखवा नोटीस देऊन प्रथम त्याचे स्पष्टीकरण मागवावे, त्या कंत्राटदाराची बाजू मांडण्याची त्याला संधी द्यावी, त्यानंतर त्याचे स्पष्टीकरण अधीक्षक अभियंता यांना मान्य नसल्यास त्याची कारणे लेखी स्वरूपात नोंदवून कंत्राटदारास खालीलप्रमाणे कारवाई करावी. म्हणजे पहिल्यांदा नोटीस द्यायची, त्याच्याकडनं त्याची कारणे मागवायची आहेत, का विलंब झालाय, काय चुकीचं झालंय, काय असेल ते, त्याच्यानंतर त्या कंत्राटदाराची नोंद घेऊन कारवाई करायची. मात्र एकही अधिकारी असं काही करताना दिसत नाहीये. त्यामुळे वर्षानुवर्ष ही कामं रखडलेली आहेत, कामं न करतात बिलं निघालेली आहेत, ज्याप्रमाणे कुठलाही अधिकारी वागत नाही आणि म्हणून हा भ्रष्टाचार वाढलाय. आता दुसरं त्यांनी काय सांगितलं, म्हणजे पहिले ताकीद दिली, त्याच्यानंतर त्यांनी सांगितलंय पदावनती. एखाद्या कंत्राटदारावर ताकीद देण्याची कारवाई करून सुद्धा त्या कंत्राटदाराच्या कामामध्ये गुणात्मक सुधारणा न झाल्यास कंत्राटदार ज्या वर्गामध्ये नोंदणीबद्ध असेल त्या वर्गातून त्याच्या नजीकच्या खालच्या वर्गामध्ये पदावनती करण्यात यावी. मात्र आत्तापर्यंत अशा प्रकारे ताकीद दिलेली नाही, ताकीद दिल्या नाही आणि ही जी पदावनती आहे तीही कोणाची झालेली असं वाटत नाही. तसं झालं असतं तर आत्तापर्यंत अनेक ठेकेदार हे सरळ झाले असते. मात्र अधिकाऱ्यांच्यामध्ये ती हिंमत नाही आहे आणि म्हणून अधिकारी कोणालाही नोटीस काढू शकत नाहीत. डेप्युटी इंजिनियर तर सोडून द्या, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ही अशा प्रकारच्या नोटिसा काढू शकत नाहीत, त्यांनी काढलेल्या नाहीत. अधीक्षक अभियंत्यांपर्यंत हा विषय पोहोचत नाही, पोहोचला तर फक्त पाकिटं पोहोचतात आणि त्याच्यामुळे अधीक्षक अभियंता हे डोळ्यावर पट्टी लावूनच काम करतात पूर्ण महाराष्ट्रातील. आता पुढे काय म्हटलंय की तरीही काही झालं नाही, म्हणजे ते काय म्हणतात की शासन स्तरावर हे प्रकरण हाताळण्यात यावं, अशी पदावनती रद्द करून कंत्राटदारास मूळ स्थापन करण्यात नोंदणी करायची झाल्यास याबाबतचा निर्णय शासन स्तरावर घ्यायचा हवा. आणि त्याच्यानंतरची आहे नोंदणी स्थगितीकरण करणे म्हणजे सस्पेन्शन त्या कंत्राटदारांची, म्हणजे पहिल्यांदा ताकीद दिली, त्याच्यानंतर त्याला खालच्या स्तरावर आणलं, आता त्याचं सस्पेन्शन करायचं आहे. ते म्हणतात वरील पद्धतीने पदावनती केल्यानंतर सुद्धा एखाद्या कंत्राटदाराने कामामध्ये गैरप्रकार केल्याचे उघडकीस आल्यास संबंधित कंत्राटदाराची नोंदणी स्थगित करण्यात यावी.
हा तिसरा प्रकार आहे. म्हणजे त्याची नोंदणी, त्याचं रजिस्ट्रेशन जे आहे ते स्थगित करण्यात यायचं आहे. चौथा जो प्रकार आहे तो आहे काळ्या यादीत टाकणे. म्हणजे हे तीन गोष्टी झाल्यानंतर चौथा प्रकार जो आहे म्हणजे पहिल्यांदाच काळ्या यादीत टाकू नका असा एक शासनाचा नियम आहे. पुढे बघा काय होतं ते. काळ्या यादीत टाकणे म्हणजे ब्लॅक लिस्टिंग करणं. वरील प्रमाणे कार्यवाही करूनही कंत्राटदाराच्या कामांमध्ये गुणवत्तेमध्ये सुधारणा न झाल्यास व त्यामुळे शासनाचे नुकसान झाल्यास संबंधित कंत्राटदारास काळ्या यादीत टाकण्याची कार्यवाही करण्यात यावी. ही कार्यवाही करण्यात आपण निर्देशित केलेले अधिकारी सक्षम असतील. म्हणजे साधारणतः SC C हे सक्षम अधिकारी आहेत. खरं तर ZP Palghar जिल्हा परिषदेमध्ये बोरीकर नावाचे CEO होते आणि पाणी योजनेमध्ये अशाच प्रकारे एका ठेकेदाराने गडबड गोंधळ केला होता आणि त्याला ब्लॅकलिस्ट केलं होतं. हे पालघर जिल्हा परिषदेमध्ये घडलेलं आहे. त्याच्यानंतर काही लोकांनी दबाव आणून, राजकीय प्रेशर आणून त्याला पुन्हा नियमित केलं गेलं, तो भाग वेगळा. पण जिल्हा परिषदेचा CO ही ब्लॅकलिस्ट करू शकतो हे पालघर जिल्हा परिषदेच्या इतिहासामध्ये घडलेलं आहे. मिलिंद बोरीकर नावाचे CO त्यांनी अशा प्रकारची कारवाई एका ठेकेदारावर केली होती. तर त्यांचं म्हणणं आहे की अशा प्रकारे त्यांना हे तीन गोष्टी नाही केल्या तर काळ्या यादीत टाकण्यात येतात. आता काय सांगतायत की पहिले हे तीन टप्पे पूर्ण करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला काळ्या यादीत टाकण्यात येईल. तसं नाही आहे. GR मध्ये महत्त्वाचा पॉईंट असा आहे, कलम नंबर 3.5, कंत्राटदाराकडून केलेल्या कामामधील गैरप्रकाराची तीव्रता लक्षात घेऊन व वर उल्लेख केलेल्या शिक्षेचा क्रमाचा विचार न करता, ही जी शिक्षा तीन प्रकारची सांगितलेली आहे ती प्रकारे लक्षात न घेता वरील शिक्षांपैकी कोणत्याही प्रकारच्या शिक्षेची संबंधित कंत्राटदाराविरुद्ध अंमलबजावणी करण्याचे अधिकार संबंधित सक्षम प्राधिकरणास राहतील. पुन्हा एकदा वाचतो, लक्षात घ्या, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आता जे सांगितलं जातं, जी चर्चा घडवून आणली जाते की डायरेक्ट तुम्हाला काळ्या यादीत टाकता येत नाही, तसं नाही आहे. क्रमवारी लक्षात घ्यायची नाही आहे असं GR मध्ये स्पष्ट म्हटलंय. काय म्हणतायत, कंत्राटदाराकडून झालेल्या कामामधील गैरप्रकाराची तीव्रता लक्षात घेऊन वर उल्लेखित शिक्षेच्या क्रमाचा विचार न करता, म्हणजे तुम्ही याच क्रमानुसार शिक्षा करायला पाहिजे अशातला भाग नाही. वरील शिक्षांपैकी कोणत्याही प्रकारच्या शिक्षेची, याच्यापैकी कुठलीही एक शिक्षा संबंधित कंत्राटदाराविरुद्ध अंमलबजावणी करण्याचे अधिकार संबंधित सक्षम प्राधिकाऱ्यास राहतील. म्हणजे अधीक्षक अभियंता असतील, मुख्य अभियंता असतील, यांना हे अधिकार आहेत. तुम्ही डायरेक्ट ब्लॅकलिस्ट करू शकता. म्हणजे पहिल्यांदा हे करा ते करा हा प्रकारच नाही आहे. तुम्ही थेट त्यांना काळ्या यादीत टाकू शकता असा हा GR म्हणतोय. GR 28 September 2006चा आहे. क्रमवारी काय सांगते, पहिल्यांदा ताकीद द्या, पण ते छोट्या ठेकेदारांना असेल, पदावनती करा, नोंदणी रद्द करा आणि त्याच्यानंतर काळ्या यादीत टाका.
मात्र हे क्रम उलट्या क्रमानेही जाऊ शकतात. अगदी पहिला क्रम न करता तिसऱ्या क्रमांकावर तुम्ही येऊ शकता, चौथ्या क्रमांकावर येऊ शकता. त्याच्यामध्ये कुठलीही बंधनं ठेवलेली नाहीत. आणि म्हणून जे सांगितलं जातं की डायरेक्ट ब्लॅकलिस्ट करता येत नाही, तर इथे डायरेक्ट ब्लॅकलिस्ट करता येतं. तक्रारींची तीव्रता, झालेला भ्रष्टाचार, चौकशीमध्ये आलेल्या सगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टी गृहीत धरून त्यांना ब्लॅकलिस्ट करता येतं. पुढे ते म्हणतात त्याची पद्धती काय, तर सर्व कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता, मुख्य अभियंता व शासन स्तरावर अशा प्रकारच्या नोंदी घेण्याकरता एक पुस्तकी ठेवण्यात यावी. म्हणजे सगळे जे काही तुम्ही कारवाई कराल ती पुस्तिका ठेवा. ताकीद कंत्राटदाराची प्रचलित नोंदणी वर्गातून पदावनती, प्रचलित नोंदणी रद्द करणे अथवा ब्लॅकलिस्ट करणे, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्या बाबींची शासन स्तरावर नोंद करण्यात यावी आणि सक्षम अधिकाऱ्यांकडे मंजुरीसाठी त्याचा प्रस्ताव सादर करावा. या प्रकरणातील सक्षम अधिकाऱ्यांनी या प्रकरणावर संबंधित कंत्राटदारास त्याच्या बचावाची संधी देऊन त्याचं म्हणणं ऐकून जास्तीत जास्त 3 महिन्याच्या आत निर्णय घ्यावा. म्हणजे हा जो निर्णय आहे हा 3 महिन्याच्या आत घेतला जावा. खरं तर हे जे प्रकरण आहे, हे जे प्रकरण सध्या विधान परिषदेमध्ये आलं होतं ते आहे 3 वर्षापासूनचं. GR काय सांगतो, 3 महिन्याच्या आत कारवाई करा. इथे तर 3 वर्षापासून सलग बोगस बिलं निघतायत, भ्रष्टाचार होतोय, काम न करताच बिलं निघतायत. आणि अशा वेळेस GRची पायमल्ली करून, म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की कंत्राटदारास ब्लॅकलिस्ट कधी केलं जातं, तर त्यांनी राजकीय पक्षांचं ऐकलं नाही तर, राजकीय पक्षांना पैसे दिले नाही तर, त्यांच्या अपेक्षा आकांक्षा पूर्ण केल्या नाहीत तर. बाकी हे GR FR फिजूल आहे. म्हणजे एक तुम्हाला उत्तम उदाहरण देतो. वाडा तालुक्यातील जिल्हा परिषद गारगाव विभागामध्ये एका लोकप्रतिनिधीच्या PAने बोगस बिलं काढले. मी तक्रारदार होतो, तक्रार केली, शासनाने समिती नेमली, समितीने अहवाल दिला. अहवालामध्ये समितीने 7 अधिकाऱ्यांवर ठपका ठेवलाय, त्यांच्यावर कारवाई करणं सुरू आहे, काहींवर कारवाई झालेली आहे. मात्र एकाही ठेकेदारावर किंवा ज्यांनीही बोगस कामं केली त्या कुणावरही कारवाई झालेली नाही, त्याच्यापैकी कोणीही ब्लॅकलिस्ट झालेलं नाही, कुणालाही ताकीदची नोटीस दिलेली नाही, कुठल्याही ठेकेदारावर कुठल्याही प्रकारची आच आलेली नाही. कारण हे ठेकेदार सत्ताधारी पक्षाच्या आमदाराशी संबंधित होते आणि म्हणून कारवाई त्यांच्यावर झालेली नाही. ज्यावेळेस आम्ही त्यांना विचारतो की अधिकाऱ्यांवर कारवाई झाली, ठेकेदारांवर काय, तर चौकशी सुरू आहे सांगितलं जातं. अर्थातच या GRला तसा शासनाच्या अधिकाऱ्यांच्या लेखी झिरो किंमत आहे. मग तुम्ही जे खाली लिहिताय की हा GR राज्यपालांच्या आदेशाने काढलेला आहे, म्हणजे खालची त्याच्यामध्ये GRच्या खाली एक ओळ असते, ओळ अशी आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने श्री ही अ श्रीमाळ, उपसचिव, महाराष्ट्र शासन, उपसचिव सही करून त्याच्यावर तो लागू करतात तो GR राज्यपालांच्या नावाने आणि आदेशाने. मग त्या GRची किंमत काय? चौकशीमध्ये सगळं निष्पन्न होतंय, सगळी कागदपत्र बोगस आहेत असे दिसतंय. शासनाची समिती म्हणते भ्रष्टाचार झालाय, अधिकाऱ्यांवर कारवाई होते, मात्र ठेकेदारांवर कारवाई होत नाही. हे ठेकेदार खूप छोटे आहेत, तर छोट्या ठेकेदारांवर तुम्ही कारवाई करू शकत नसाल तर मोठ्या ठेकेदारांवर तुम्ही काय कारवाई करू शकणार, हा मोठा प्रश्न आहे. खरं तर जव्हार PWDमध्ये काम एकाला दिलंय, म्हणजे एक्स माणसाला त्यांनी काम इश्यू केलंय, वर्क ऑर्डर त्याच्या नावाची आहे आणि त्याच कामाचं बिल दुसऱ्या ठेकेदाराला दिलंय. असं एक नाही, अशी शेकडो बिल आहेत की या ठेकेदाराने दुसऱ्यांच्या नावावर असलेल्या वर्क ऑर्डर, पण त्याची बिलं मात्र तिसऱ्याच्याच नावावर, म्हणजे एक्सच्या नावावर वर्क ऑर्डर आहे आणि झेडच्या नावावर ते बिल निघाले. याचे सगळे पुरावे शासन दरबारी दिलेले आहेत आणि त्याचाच आधार घेऊन बांधकाम खात्याचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी विधान परिषदेमध्ये उत्तर दिलंय की काम एकाच्या नावावर, बिल दुसऱ्याच्या नावावर, अशा प्रकारचा गोंधळ आणि घोळ हा झालेला आहे, हे मंत्री मान्य करतात. मग कारवाई का होत नाही हा खरा प्रश्न आहे.